राज्यात विरोधक योजना आणि विकास कामांबाबत खोट्या बातम्या पसरवत आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. श्रीरामपूर इथे महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ सभेत ते बोलत होते. महायुतीच्या घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटण दाबून महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. महायुतीच्या सरकारनं नागरिकांच्या गरजेनुसार नवनवीन योजना आणून त्यामध्ये आवश्यक तशी वाढ केली. केंद्रातलं सरकार आपल्या विचाराचं आहे, लहू कानडे यांना विजयी करून द्या. या जिल्ह्यात केंद्र, राज्य आणि जिल्हा अशा सर्व स्तरातील निधी आणला जाईल. या मतदारसंघातले खोळंबलेले सर्व प्रश्न मार्गी लावले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं. महायुतीतले पक्ष आणि कार्यकर्ते महायुतीच्या अधिकृत उमेदवारांसाठीच प्रचार आणि काम करत आहेत. जनतेनंही महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना मत देण्याचं आवाहन अजित पवार यांनी केलं. काँग्रेसनं लहू कानडे यांना ते कवी आणि लेखक आहेत म्हणून नाकारलं, अशी टीका करत तळमळीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवार म्हणून दिलं आहे, त्यांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.